ठराविक मानसिकतेमध्ये माणसं स्वतःचं आयुष्य घालवतात. ठराविक मानसिकतेमध्ये ठराविक माणसं आयुष्य घालवतात. सकळ पडले वळण इंद्रियासी, सकळ पडले वळण इंद्रियासी, तशी मानसिकता होती, तसा माणूस जगतो. कुणाच्या सांगण्यानं कोण सुधरत नाही. पिंड ते ब्रह्मांडे, जशी समज तसं त्याचं जीवन. तुम्ही आम्ही बदलू शकत नाही हो, अजिबात नाही. किती प्रवचन ऐका, किती कीर्तनातले प्रमाण ऐका, किती ग्रंथ वाचन करा, बदल हा ज्याने त्याने स्वतः स्वतः तयार करायचा असतो. सांगून काही होत नसतं. आपली तर तशी मानसिकता झालेली आहे. पहा, शांत राहा आणि विसरून जा. पहा, शांत राहा आणि विसरून जा. कुणाच्याही बुद्धिमत्तेमध्ये, विचारामध्ये बदल घडेलच असा कोणीही सांगू शकत नाही. तसं आहे पहा. आपल्याला आयुष्य जगायचे जगायचे. जीवन हे आपलं व्यक्तिगत पातळीवर आहे, सुखात आहे, समाधानी आहे, एकदम बरोबर. म्हणजे आपली आवड, आपली निवड, आपली सवड आपली व्यक्तिगत मर्यादेमध्ये आहे. आपण ज्या ग्लासमध्ये पाणी पितो तो ग्लास स्वच्छ असणं, त्यात पाणी टाकून हळूहळू घोट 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 करत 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 ओठाने ओठाला प्याला लावून पिणं. पाण्याचा प्रवास अन्नमय कोशापर्यंत हळूहळू जाणं आणि ते पाणी शरीरात रिचवणं आणि ते प्रवाहित होणं. पाण्याचा गुणधर्म आहे ओलावा, एकदम बरोबर आहे. सहृदयता, ते भावना आणि जीवन, पाण्याचं नाव जीवन आहे, जे प्रवाहित होतं आणि जगताना आनंददायक होतं तो ओलावा. रुक्षता नाही, कोरडेपणा नाही, कठोरता नाही, सहज निर्मळ रसाळ मधुर आणि नितळ, हे पाण्याचे गुणधर्म.
आपण ऐकतो, अनेकांना ऐकतो. आपण बोलतो, अनेकांना बोलतो. ऐकवून ऐकवून आपण थकतो. नंतर म्हणतो की आपण नेमकं बोलतो कशाला, आपण नेमकं बोलावं कशाला. बोलणं हा प्रोफेशन असतो, बोलणं हा अर्निंग असतो, बोलणं हा व्यवहारिकता असते. बोलण्यातून आपला उत्कर्ष, विकास आणि कल्याण होतं. तो उद्दिष्टाला धरून सहजगत्या बोलता येणं म्हणजे आपली भाव व्याप्ती, भाव व्यक व्यापकता. आपला जर भाव वृक्ष असेल, कोरडा असेल, कठोर असेल किंवा मुकेपणा असेल, आळस असेल तर आपली काय किंमत आहे? काहीच किंमत नाही. ओलावा, सरहृदयता, त्यासाठी म्हणतो ना, ओलावा असणारे ग्रह चंद्र, शुक्र आणि गुरु हे ओलावा देणारे ग्रह. शुक्राची प्रतिभा आहे, शुक्राची रसिकता आहे, गुरुचं तत्वज्ञान आहे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञान तेथे आत्मदर्शन, उपदेश, चांगलं आचरण मूल्य, जीवन कसं जगावं गुरुतत्व. चंद्र, चंद्र हा मनाचा कारक आहे, जो वाढतो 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 आणि पौर्णिमेच्या दिवशी उधाण येतं. तर पौर्णिमेला मनाला सुद्धा जपावं लागतं बरं. पौर्णिमेला मनाला जपावं लागतं. ते उधाण येऊन उच्छाद प्रमाद सुद्धा करतो. तो नीचेचा चंद्र जर असेल, उच्छाद उन्माद जर करत असेल, मंगळाशी त्याचं जोड जर जमली तर उष्ण, तीक्ष्ण, दाहक, उकळतं पाणी आणि थंड पाणी त्यात भेद आहे का? ते चटका देईल, पोळेल, पण थंड पाणी शीतलता देईल. तसं आहे. तर अग्नितत्व जागृत, जर आपल्या पोटातला अग्नी जर जा जागृत असला तर अन्न पचतं, अन्न शिजतं, त्यातून शक्ती निर्माण होते, शरीराला ऊर्जा देते. नऊ ग्रह, सत्तावीस नक्षत्र, बारा राशी.
यांचा सुसंवाद म्हणजे राशी भविष्य ज्योतिष्य, स्वभाव गुणधर्म आणि तत्वज्ञान आणि मानसशास्त्र यातून निर्माण होतं. वाणीला विवेक असला, संयम असला तर ती रसाळपूर्ण होते, पण वाणीला दाहकता असेल, रुक्षता असेल, कोरडेपणा असेल तर ती जहाल होते, भांडण करते. एकाच जिभेचे अनेक रोल, जीभ चव देते आणि कुणाची चव घालवते. व्यक्तीचं स्वभाव गुणधर्म एका जिभेवर आहे, रसनेवर आहे. तर नऊ ग्रहांचे नऊ गुणधर्म आणि एकमेकात मिसळल्यानंतर काय काय होतात परिणाम, दुष्परिणाम, हेही आपण या जीवनामध्ये जगण्यामध्ये अनुभवतो. पंचतत्व, पृथ्वीतत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व असे पंचतत्वात्मक प्रत्येक राशीचे गुणधर्म आहेत. त्यानुसार त्या राशीचा प्रभाव असतो. तर विषयाच्या अनुषंगानं आपण बोलतो. बोलण्यातला रसाळपणा, गोडवा आणि मधुरता असते. व्यवस्थेतील कठोरता, रुक्षता, ग्लानी, दुःख, वेदना, व्यथा हे आपण रोज अनुभवतो, पाहतो. सारीच माणसं सारखी असतील थोडेच. त्यांच्या व्यक्तिगत पातळीवर ते व्यक्त होताना तो त्रागा, तो राग, तो मनस्ताप, संताप व्यक्त करते. सुख सर्वांच्या वाट्याला नसतं आणि दुःख सर्वच अनुभवत नसतात. असतं, जे आहे ते आहे, अनुभवतो ते अनुभवतो. सर्वांना सुधरा असं आपलं म्हणण्याचा आणि आपला अट्टहास करण्याचा काही एक अर्थ नाही होत. जसे आहेत तसेच पाहतो, जसे आहेत तसेच अनुभवतो आणि ठराविक अंतरावर आपण ठेवलं तरच आपण सुरक्षित असतो. आलं लक्षात? काड्याची पेटी असते पहा, मध्ये काड्या असतात आणि दोन्हीच्या साईडला ज्याच्यावर घर्षण करून नंतर अग्नी निर्माण होतो. घर्षण करायच्या अगोदर ती सेफ्टी मॅच म्हणते त्याला, सुरक्षित काडीची पेटी, आगपेटी. अग्नी आहे परंतु त्यांचं घर्षण नाही झालेलं, त्यामुळे तो सुरक्षित आहे.
तसंही पहा, जीभ आहे, माणूस मुका आहे, तो स्थिर आहे, शांत आहे. जीभ आहे, समोरचा माणूस रागवतो, तुम्ही बोलता, तो ऐकतो, तो भांडतो, तो व्यक्त होतो आणि दुःख निर्माण करतो त्यालाही आपल्यालाही. असं एका जिभेपासून तुम्ही चव घेऊ शकतात आणि ती जिभेची चव तो माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी घालवतो. असा स्वभावातील विशेष गुण असतो प्रत्येकाचा. रसपूर्णता, आयुष्य रसाळपण, आयुष्याचा काहीतरी मेनू असावा, टार्गेट असावा. पदार्थ बनवताना तो गुणधर्म त्या अन्नपूर्णेकडे असतो, त्या सुगृहिणीकडे असतो. तसा तो पदार्थ त्या चवीनुसार तात्काळ आ आपल्या प्लेटपर्यंत येतो, परंतु तिचा गुणधर्म, तिचा स्वभाव हा वेगळा असतो. चांगली सुगृहिणी चांगली भांडखोर सुद्धा असते बरं, अनुभव हीच खात्री. आणि आयुष्य हे असंच आहे पहा, पंछी पंख बिना, स्त्री पुरुष बिना असं जीवन आहे. मछली जल बिना असं असतं. प्रत्येकाच्या जोड्या आहेत, नवरा बायको, पशुपक्षी, निसर्ग आणि पाच तत्व, बारा राशी, बारा स्वभाव आणि प्रत्येकाच्या विरोधात असलेल्या राशी सुद्धा आहेत. जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाशतत्व, पृथ्वीतत्व अशा पंचतत्वात्मक प्रत्येकाची देहबुद्धी आहे. देहबुद्धीच म्हणावं लागेल. दैवी बुद्धी आल्यानंतर वाणीचा प्रयोजन तर गरज नाही, कारण आत्मसाक्षात्कार झाल्यानंतर त्यांना बोलायचीही गरज नसते. ते ब्रह्मानंदी सुखरूप असतात. नको म्हणते, आहे ते बघायचं, आहे ते जाणायचं, आपण कोण सांगणार आहे? अध्यात्म हे सांगण्याचा, बोलण्याचा, प्रवचनाचा विषय नाही, परंतु आहे तो आहे. त्यांना तो रोल करावा लागतो, आम्हाला व्यापार करावा लागतो. हा ही आमचा धर्म आहे, ही ही आमची आचरण प्रणाली आहे. प्रपंच आहे आणि परमार्थ हे साध्य करण्यासाठी दोन्हीही तितक्याच तेवढ्याच ठिकाणी दूर दूर ठेवणं लय महत्त्वाचं आहे.
कारण प्रत्येकाचं रोल वेगळा आहे, प्रत्येकाला तिथंच बरं वाटतं आणि तिथंच ठेवणं गरजेचं आहे. आपण प्रपंचिक आहोत, चांगला प्रपंच करतो, याच्यापेक्षा दुसरं सुख नाही ना, आहे ना? आपली ओळख काय? एक व्यापारी, एक प्रपंचिक, एक कौटुंबिक, एवढीच ना. आपण सुखी आहोत ना, बस एवढंच आपलं सुख आणि समाधान आहे, आनंदी आहोत. थोडं काव्य आहे, छंद आहे, कविता आहे, फिल्मे आहे, फिल्मी गीत बी आहे. असं एकेरी कोणतं नाही हो. सर्व गुण संपन्न आयुष्य हे छान आहे, जगण्यात मजा आहे. सगळ्यांना अनुभवायचं, आपलं आपलं जगायचं, याच्यापेक्षा दुसरं काय? आणि शहाणपणही जिथं अहंकार आहे ना तिथं दाखवायची गरजच नाही. ऐकणे असले तर थोडंफार दहा वीस पंधरा मिनटं बोलावं. त्यांनी ऐकलं ऐकलं ऐकलं, त्यांना एक मनोरंजन म्हणून ऐक बोलवायचं बोलायचं, बाकी काही नाही. प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिगत आयुष्य हे त्याच्या परिघात गोल घुमत असतं. गोल चक्कर है, गोल चक्कर. कहाँ से आ गए, कहाँ जाना है पता नहीं, जिंदगी चल रही है. कहाँ से आ गए, कहाँ जाना है पता नहीं, जिंदगी चल रही है. आणि आनंदी हा आपलं आयुष्याचं मुख्य लक्ष आहे. चला, बरंच बोललो आणि मन मोकळं झालं. यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना बोलण्याचा हा सायास आहे, प्रयास आहे. आणि आनंदी जगा, आनंदी मीही जगतो. धन्यवाद.